मंडळी, तुम्हाला माहित आहे का की मुंबईचा खरा पोशिंदा कोण? तर शहापूर तालुक्यातील भातसा, तानसा, वैतरणा ही तीन धरणं शक्यतो मुंबईला पाणी पुरवठा या धरणातून जास्तीत जास्त केला जातो. मग आमचा शहापूर तालुका हा खरं तर मुंबईचा खरा पोशिंदा मानला जातो. तसंच जर भातसा, तानसा, वैतरणा यांचा जर विचार केला तर प्रामुख्याने भातसा धरणाचा जरी आपण विचार केला तर भातसा कालवा म्हणजे भातसा धरणातून जो काही उजवा कालवा निघाला आहे तो प्रामुख्याने महत्त्वाचा घटक मानला जातो. तर मंडळी, या भातसा कालव्याची आजच्या घडीला काय अवस्था झालेली आहे या आजच्या व्हिडिओमधून नक्की आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. भातसा धरणातील हा भातसा उजवा कालवा म्हणजेच उर्फ त्याला कॅनल सुद्धा आपण म्हटले जाते. तर या कॅनेलच्या माध्यमातून भातसा धरणातील पाणी हे पाईपलाईनच्या माध्यमातून मुंबईला नेणार होते. परंतु आमचे शेतकऱ्यांचे नेते खासदार सोनूभाऊ बसवंत तसेच आमचे शेतकऱ्यांचे नेते म्हणजेच विठ्ठलदादा खाडे यांच्या आग्रहाखातर या कॅनेलची स्थापना करण्यात आली. परंतु मंडळी, आज जर कॅनेलची आपण जर अवस्था बघितली तर अगदी दयनीय अवस्था या कॅनेलची झालेली आहे. तर ती कॅनेलची अवस्था कशा प्रकारे झालेली आहे आणि पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांचं यावर किती लक्ष आहे या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी गणेश तुपे आणि GT INFO चॅनलच्या माध्यमातून आपले सहर्ष स्वागत करतो. अपना काम बनता तो भाड में जाए जनता. या पाटबंधारे अधिकाऱ्यांचं ठेकेदारांवर किती वचक आहे पहा.
3 महिन्यापूर्वी एका ठेकेदाराने इथे मोरवीचं काम केलं, परंतु मोरवीचं काम पूर्ण झाल्यानंतर इथे रस्ता थोडा 3 ते 4 फुटांनी खाली खचला, परंतु त्यानंतर ठेकेदारांनी येऊन बघितले सुद्धा नाही. सरकारी अधिकारी यांच्या निदर्शनात ही बाब GT INFO चॅनलने आणून दिली, परंतु अधिकाऱ्यांनी सुद्धा याकडे दुर्लक्ष केलं. कारण भराव खचल्यानंतर त्यावर पुन्हा भराव टाकणं हे अपेक्षित होतं, परंतु तसं कोणतीही गोष्ट झालेली नाही. या भराव खचल्यामुळं कदाचित कॅनेलला मोठं भगदाड पडून शेतकऱ्यांचं खालील नुकसान हे फार प्रमाणामध्ये होऊ शकतो.
कॅनेलवरील पत्रीपूल पाहू शकता. या पत्रीपुलाची अवस्था पहा, अगदी जीर्ण अवस्था या पत्रीपुलाची झालेली आहे. हे पत्रीपूल कोणत्या उद्देशाने बनवलेले होते मंडळी, तर डोंगर उतारावरून जो काही पाणी येतोय ती जेणेकरून कॅनेलच्या बाहेर जावा या हेतूने हे पत्रीपूल बनवलेले होते. तसेच येथील स्थानिक नागरिकांसाठी रानावनात जाण्यासाठी ही पायवाट एक प्रकारे निर्माण केलेली होती. परंतु आज जर या पत्रीपुलाची जर अवस्था बघितली तर अगदी या पत्रीपूल अगदी जीर्ण झालेला आहे, अगदी भगदाड सुद्धा पडलेला आहे. त्यामुळे जो काही डोंगर उतारावरून जो पाणी येतोय तो कॅनेलच्या बाहेर न जाता हा कॅनेलमध्येच परिपूर्ण पावसाळी जो काही पाणी येतो परिपूर्ण कॅनेलमध्येच हा पडला जातो. आणि हे खाली आपण पाहू शकता किती मोठं कॅनेलला भगदाड सुद्धा पडलेलं आहे. पाटबंधारे विभागातील जे काही अधिकारी आहेत त्यांचं मात्र यावर या कामाकडे बिलकुल लक्ष नाही. यावरून स्पष्टता आपल्याला समजते की ही आपण पत्री पुलाची अवस्था पाहू शकता कशी झालेली आहे, एकदम भगदाड पडलेला आहे. म्हणजे जंगली प्राणी तसेच स्थानिक नागरिक रानवाट ये जा करण्यासाठी हा ब्रिज खरं तर तयार केलेला होता, मात्र यावर पूर्णपणे हा ब्रिज जीर्ण झालेला आहे. मंडळी, आज आपण पाहू शकता की कॅनेलला किती मोठं हे भगदाड पडलेलं आहे. आणि असं नाही की याच्या अगोदर पाटबंधारे विभागाचे जे काही अधिकारी आहेत त्यांच्या निदर्शनात ही गोष्ट GT info चॅनेलच्या माध्यमातून अगोदर आणून दिलेली होती. परंतु मंडळी, असं म्हणतात ना की झोपेल्याला आपण उठू शकतो, पण झोपेतलं सोंग घेणाऱ्या माणसाला कसं उठवायचं? खरोखरच आज हे अधिकारी आहेत, पाटबंधारे विभागाचे जे काही अधिकारी आहेत त्यांना खरोखरच त्यांनी आज खऱ्या अर्थानं झोपेचं सोंग घेतलेलं आहे. आणि जर भविष्यात आपण पाहू शकता या कॅनेलला जर भगदाड पडलं तर कितीतरी लाखो लिटर पाणी या कॅनेलच्या भगदाड पडल्याने वाया जाईल. कॅनेलचं पाणी तर वाया जाणारच, परंतु शेतकऱ्यांचं हे खालील शेतकऱ्यांचं किती अतोनात नुकसान होईल हे मात्र या अधिकाऱ्यांना का समजत नाही. हे पावसाळ्यापूर्वीच हे भगदाड भरणं खूप गरजेचं आहे, कारण जर कॅनेल कधीही फुटू शकते, जर कॅनेल फुटली तर शेतकऱ्यांना उत्तर या मात्र अधिकाऱ्यांनी त्यातून द्यावं. ही GT info चॅनलच्या माध्यमातून आता नम्र विनंती असेल, नंतर ही विनंती आम्ही स्वीकारणार नाही. आणि पाटबंधारे विभागातील अधिकारी किती वेळा हे भगदाड पाहण्यासाठी आले याचं उत्तर मात्र त्यांनी GT info चॅनलला द्यावं. मी आता उभा आहे खुटाडी साजिवली या दोन गावाच्या मध्यावर. तर येथे आपण पाहू शकता की खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डे हेच आपल्याला पाहावयास मिळते. स्थानिक नागरिक आहेत येथे, त्यांची नेहमीप्रमाणे इथे वर्दळ चालू असते. तर खड्ड्यातील पाणी हे दरवर्षीप्रमाणे काढत असतात. तसेच आजूबाजूला वाढलेली झाडे झुडपे सुद्धा दरवर्षी येथे स्थानिक नागरिक हे कटिंग करत असतात. तर आपण पाहू शकता की कशी दयनीय अवस्था, दुर्दैवी अवस्था या कॅनेलची झालेली आहे.
मंडळी, आता मी उभा आहे कॅनेल रस्त्यावर खुटाडी या गावाजवळ. तर खुटाडी या गावाजवळ आपण अवस्था बघितली तर समृद्धी महामार्गामुळे कशी झालेली आहे. अशा अनेक ठिकाणी कॅनेलला भगदाड पडण्याची घटना सुद्धा घडलेल्या आहेत. तर साजिवली गावापासून आवरे गावापर्यंत कॅनेलला किती ठिकाणी भगदाड पडलेले आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. अडक्याची भवानी आणि शापिक्याचा शेंदूर अशी ही अवस्था या कॅनेलची झालेली आहे. मात्र समृद्धी महामार्ग बनवण्यासाठी या सरकारने अतोनात असा खर्च केला. समृद्धी महामार्ग सुरू सुद्धा झाला, परंतु हे काही मातीचे काही ढिगारे आहेत. आता कुठे पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पहिल्याच पावसामध्ये मातीचे ढिगारे आता कॅनेलमध्ये सुद्धा येऊ लागलेले आहेत. परिपूर्ण जेव्हा पावसाला संपेल त्यावेळी संपूर्ण ही कॅनेल आपल्याला मंडळी भरलेली आपल्याला पाहायला मिळेल. मात्र इथे सुद्धा या पाटबंधारे विभागातील जे काही अधिकारी आहेत त्यांचे मात्र यावर लक्ष नाही. आमच्या शेतकरी वर्गाने कुठेतरी एक कॅनेलचा दगड काढला, कुठेतरी कॅनेलची छेडछाड केली तर त्यांच्यावर कारवाई होते. आणि हे पात्र आपण पाहू शकता मंडळी, ह्या कॅनेलची आता काय अवस्था या समृद्धी महामार्गामुळे सुद्धा झालेली आहे. असे अनेक कारणे आहेत. ती मंडळी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. ठेकेदाराला 100 तोफांची सलामी. हा पत्र्याचा पूल आपण पाहू शकता. पूल केला कसा काय आणि पडला कसा? तर मंडळी, एका वर्षापूर्वी या पत्र्याचं पुलाचं काम या कॅनेलमध्ये केलेलं होतं आणि जर एक वर्ष अजूनही पूर्ण झालेला नाही तरी हा ब्रिज पडला. म्हणूनच सांगतो की ठेकेदाराला माझ्याकडून 100 तोफांची सलामी. यावर मात्र अधिकाऱ्यांना ही गोष्ट निदर्शनात आणून दिलेली होती, तरी अधिकाऱ्यांचं मात्र याकडे लक्ष नाही. नक्की ठेकेदारांवर या अधिकाऱ्यांचा वचक राहिला नाही की काय, अशी शंका आम्हाला सुद्धा निर्माण झालेली आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता की इकडे पण आपण पाहू शकता की डोंगर उतारावरून जो काही पाणी येत होता त्यामुळे सुद्धा इथे कॅनेलला खूप मोठं भगदाड पडलेलं होतं. मात्र ही गोष्ट या ठेकेदाराकडून एक गोष्ट अशी आहे की चांगली करण्यात आलेली आहे. आम्ही सुद्धा मंडळी हेच दाखवतो की चांगली एखादी गोष्ट तुम्ही करा, ती आम्ही चांगलंच सांगणार. जर तुम्ही ही गोष्ट या ब्रिज प्रमाणे जर वाईट केली तर आम्ही नक्की मात्र या नागरिकांच्या निदर्शनात नक्की आणून देणार. स्थानिक नागरिक म्हणून GT info चॅनलच्या माध्यमातून आपले सहर्ष स्वागत करतो. तर आपण मंडळी आता उभं आहात भातसा कालवा या खुटाडी या गावाजवळ, खुटाडी ते सरलांबा या गावाजवळ. तर मग विजयजी, हा ब्रिज जेव्हा तयार केला साधारण किती याला काळ गेला असेल तयार होऊन?
वर्ष पण नाही झाला अजून, एक वर्ष म्हणजे पकडा एक वर्ष.
मंडळी, एक वर्ष सुद्धा या ब्रिजला झालेलं नाही तरी हा ब्रिज पडला कसा? एक साधारण म्हटलं म्हणजे या ब्रिजची रचना कशी करायला हवी होती?
मध्ये त्याला एक कॉलम देऊन किंवा काहीतरी मोठा सपोर्ट लोखंडीचा एक एक पाहिजे होता असा, त्याच्यामुळं काहीतरी झाला असा बा, पडला नसता.
बरोबर.
कारण तर हा खूप रहदारीचा पूल आहे.
हा ब्रिज साधारण कोणत्या उद्देशाने तयार केलेला असेल?
शेतकऱ्यांच्यासाठी या बाजू जाण्यासाठी, कारण तर कॅनलला पाणी असतो ना भरपूर, त्याच्यामुळं.
तर मंडळी, आपण पाहू शकता की कॅनेलच्या त्या साईडला सुद्धा येथील स्थानिक नागरिकांची, सरलांबे गाव असो, खुटाडी गाव असो, या गावातील शेतकऱ्यांची शेती, हा शेतीसाठी खरं तर शेतकऱ्यांसाठी तयार केलेला ब्रिज होता. आणि शेतकऱ्यांसाठी योगदान म्हटलं म्हणजेच आपले खासदार सोनूभाऊ बसवंत म्हणा, विठ्ठलदादा खाडे म्हणा, यांचे खूप योगदान या शेतकऱ्यांसाठी आहे. कारण तर शेतकऱ्यांसाठी ह्या कालव्याची निर्मिती त्यांनी केलेली होती. आणि याच्या अगोदर भातसा धरणातील पाणी मुंबईला फक्त पाईपलाईनने नेणार होते, परंतु त्यांच्या कुठेतरी शेतकऱ्यांसाठी त्यांचा आशीर्वाद म्हणून त्यांनी कालव्याची निर्मिती केली, या भातसा उजवा कालव्याची निर्मिती केली.
बरोबर.
परंतु ते जेणेकरून हा ब्रिज जेव्हा पडला त्यावेळी काही जीवितहानी झालेली होती का?
जीवितहानी नाही झाली, पण झाली असेल तर जबाबदार कोण?
बरोबर. जर जीवितहानी झाली असती, माझ्या माहितीनुसार या ब्रिजवरून 4 ते 5 जण त्या रहदारीसाठी त्या साईडला जात होते आणि त्याच वेळी हा ब्रिज कोसळला. ज्यावेळी एखादी घटना घडली असती तर अधिकारी त्यावेळी आले असते, परंतु जेव्हा हा ब्रिज पडला त्यावेळी कोणते अधिकारी इथे आले होते का?
कोणीच नाही आलेले. कोणी कोणी नाही, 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 नाही.
कोणताही अधिकारी इथे आलेला नाही, कोणताही ठेकेदार सुद्धा, ज्या ठेकेदाराने काम केलं तो ठेकेदार सुद्धा इथे आलेला नाही.
नाही, नाही, नाही. तोप सुद्धा पण नाही, नाही.
मंडळी, पाहू शकता किती निष्कालवानी ही बाब आहे की येथे एवढा मोठा ब्रिज पडतो आणि इथे ठेकेदार सुद्धा आलेला नाही आणि कोणताही अधिकारी सुद्धा आलेला नाही. ही लाजीरवाणी गोष्ट खरं तर आपल्याला म्हणावी लागेल. धन्यवाद विजयजी, आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.